निवडणुकीच्या अनुषंगाने पोलिसांचे मोखाडा शहरामध्ये रूट मार्च. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस शांततेत पार पडावी, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरता पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील तसेच अप्पर पोलीस अधीक्षक पंकज शिरसाट व जव्हार उपविभागाचे उपविभागीय अधिकारी गणपत पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली मोखाडा बस स्थानकापासून संपूर्ण शहरामध्ये पोलिसांचा रूट मार्च घेण्यात आला. यावेळी केरला इंडियन रिझर्व्ह बटालियनचे दोन अधिकारी, बावन्न जवान, पोलीस स्टेशनचे दोन अधिकारी, दहा पोलीस अंमलदार रूट मार्च करताना उपस्थित होते. पालघर जिल्ह्यातील पोलीस दल निवडणुकीच्या अनुषंगाने अतिशय सतर्क असून निवडणूक निर्भय वातावरणात पार पडावी याकरता कडक बंदोबस्ताचे नियोजन करण्यात आले आहे. यासाठी बाहेरच्या जिल्ह्यातून व राज्यातून कुमक मागवण्यात आली असल्याचे पोलिसांनी सांगितले. निवडणूक काळात कुठलाही गैरप्रकार घडू नये यावर पोलिसांची करडी नजर असून सोशल मीडियावरही पोलीस लक्ष ठेवून आहेत. त्याचबरोबर एस एस टी पथक तसेच एफ एस टी पथक हे सतर्क तपासणी करत असल्याचे मोखाडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप गीते यांनी बोलताना सांगितले.